दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. वादळी वाऱ्यानं अनधिकृत होर्डिंग कोसळून जीवित आणि वित्तहानी होऊ लागल्यानं महानगरपालिकेनं अनधिकृत होर्डिंग्सवर धडक कारवाई सुरू केली आहे. अनधिकृत आढळलेल्या 24 होर्डिंग धारकांसह जागा मालक आणि जाहिरातदार अशा एकूण 72 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये विद्यमान खासदारांच्या मुलासह चिंचवड येथील राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकाच्या मुलाचाही समावेश आहे. महानगरपालिकेच्या वतीनं फलकधारकांसाठी नवीन स्ट्रक्चरल ऑडिट फॉर्मॅट लागू करण्यात येणार आहे. यामुळे जाहिरात फलकधारक शासनानं दिलेल्या नियमांचं पालन करू शकतील. शिवाय ते सुरक्षित जाहिरात फलक उभारण्याची जबाबदारी टाळू शकणार नाही. जाहिरात फलकांचे नियमित सर्वेक्षण आणि अनधिकृत फलकांवर होणारी कारवाई नेहमीची प्रक्रिया असून ती पुढेही सुरूच राहणार आहे. तशा कारवाई सूचना सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत, असे उपायुक्त संदीप खोत यांनी सांगितलंय. गुन्हे दाखल झालेल्यांमध्ये खासदार आणि माजी नगरसेवकांच्याही मुलांचाही समावेश आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.